विचार करा, महाराष्ट्रातल्या गावागावांमध्ये विकासाची एक स्पर्धा लागली तर? हो, शासन नेमकं हेच करतंय एका नव्या मोठ्या मोहिमेतून. ही काही फक्त निधी वाटपाची नेहमीसारखी योजना नाहीये, तर गावांना सर्वोत्तम बनण्यासाठी एकमेकांना आव्हान देण्याची ही एक संधी आहे. चला तर मग पाहूया ही अनोखी स्पर्धा ग्रामीण महाराष्ट्राचा चेहरामोहरा कसा बदलू शकते. या संपूर्ण अभियानाच्या मुळाशी एक जागतिक विचार आहे, कोणीही मागे राहता कामा नये. याचा अगदी सरळ अर्थ आहे की विकासाचा फायदा समाजातील शेवटच्या माणसांपर्यंत पोचला पाहिजे. आणि याच विचाराला आता महाराष्ट्राच्या गावांमध्ये प्रत्यक्षात आणण्याचा हा एक मोठा प्रयत्न आहे. तर आज आपण काय काय समजून घेणार आहोत? या अभियानाचा नेमका उद्देश काय आहे, ते कसं काम करणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्याचा आपल्या गावांवर काय परिणाम होऊ शकतो, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला पुढच्या काही मिनिटात मिळतील. चला तर सुरुवात करूया सगळ्यात मूलभूत प्रश्नापासून. या अभियानाची गरजच का पडली? यामागचा विचार काय आहे? म्हणजे बघा, याचं मूळ उद्दिष्ट आहे जागतिक पातळीवर ठरवलेली विकासाची मोठी ध्येय आपल्या गावांपर्यंत पोचवणं. यामुळे होतं काय की गावांना विकासासाठी एक स्पष्ट दिशा, एक रोडमॅप मिळतो.
आता येऊया मुख्य मुद्द्याकडे, म्हणजे या कथेच्या नायकाकडे. हे समृद्ध पंचायत राज अभियान नक्की आहे तरी काय? अगदी सोप्या शब्दात सांगायचं झालं तर ही एक स्पर्धा आहे. जे गाव, पंचायत समिती किंवा जिल्हा परिषद विकासाची कामं उत्तम प्रकारे करेल त्यांना सरकारकडून मोठं बक्षीस दिलं जाईल.
आणि हो, ही फक्त विकासाची शर्यत नाहीये. या स्पर्धेमुळे प्रशासकीय कामांमध्ये पारदर्शकता आणि वेग येणं सुद्धा अपेक्षित आहे. म्हणजे एकंदरीत कारभारात सुधारणा घडून आणणं. बरं, मग या स्पर्धेत कोण जिंकणार हे कसं ठरणार? म्हणजे गावांचं मूल्यांकन नक्की कोणत्या आधारावर केलं जाणार आहे? त्यासाठी काही निकष आहेत का?
हो, आहेत.
तर हे आहेत ते सात महत्वाचे स्तंभ. गावाच्या प्रगतीचा संपूर्ण मार्ग यावरच आधारलेला आहे. जसं की सुशासन, म्हणजे कारभार किती पारदर्शक आहे. आर्थिक आत्मनिर्भरता, म्हणजे गाव स्वतःच्या पायावर किती उभा आहे. आणि लोकसहभाग, म्हणजे गावकरी विकासात किती सहभागी होतात. थोडक्यात गावाचा सर्वांगीण विकास तपासला जाणार आहे. आता हे गुणांचं गणित बघितलं ना की या योजनेचा खरा आत्मा कुठे ते कळतं. हे बघा, सगळ्यात जास्त वजन तब्बल तेवीस टक्के दिलंय उपजीविका आणि सामाजिक न्यायाला, आणि त्यानंतर लगेचच एकोणीस टक्के वजन स्वच्छ आणि हरित गावांना आहे. याचा संदेश अगदी स्पष्ट आहे. जी गावं रोजगार निर्माण करतील आणि पर्यावरणाचं रक्षण करतील ती या स्पर्धेत नक्कीच पुढे असतील. ठीक आहे, नियम तर कळले, पण विजेते निवडण्याची ही प्रक्रिया नक्की कशी असेल? कोण निवडणार आणि किती टप्प्यांमध्ये ही निवड होईल?
ही निवड प्रक्रिया चार लेव्हल्समध्ये विभागलेली आहे, म्हणजे एकदम फायनल नाही. गावांना आधी तालुका पातळीवर स्वतःला सिद्ध करावं लागेल, तिथून पुढे जिल्हा, मग विभाग आणि मग कुठे राज्य पातळीवर पोहोचता येईल. एक प्रकारचा चॅलेंजिंग प्रवास आहे हा.
आणि या सगळ्यासाठी एक पक्की टाइमलाईन सुद्धा ठरलेली आहे. हे बघा, दहा जानेवारीला ग्रामपंचायती स्वतःचं रिपोर्ट कार्ड सबमिट करतील आणि त्यानंतर तालुका, जिल्हा आणि विभाग समित्या आपली निवड करत करत अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत अंतिम यादी राज्याकडे पाठवतील. म्हणजे सगळं कसं वेळेवर आणि शिस्तबद्ध पद्धतीने होणार आहे. आता येतो सगळ्यात इंटरेस्टिंग भागाकडे, पैसे. म्हणजे या सगळ्यासाठी सरकार किती खर्च करणार आहे आणि जिंकणाऱ्यांना काय मिळणार आहे? आकडा बघा, तब्बल दोनशे नव्वद पॉईंट तेहतीस कोटी रुपये. एवढं मोठं बजेट या अभियानासाठी दरवर्षी मंजूर झालं आहे. यावरूनच सरकारच्या दृष्टीने ही योजना किती महत्वाची आहे याचा आपल्याला सहज अंदाज येतो. आणि ही बक्षिसांची रक्कम तर बघा, तालुका स्तरापासून ते थेट राज्य स्तरापर्यंत भरघोस बक्षिसं आहेत आणि राज्य पातळीवर पहिल्या क्रमांकासाठी आहेत तब्बल पाच कोटी रुपये. विचार करा, एवढ्या मोठ्या रकमेतून गावाचा किती कायापालट होऊ शकतो. आणि यातली एक खूप महत्वाची गोष्ट म्हणजे हा सगळा पैसा फक्त बक्षीस म्हणून वाटला जाणार नाहीये. यातला एक मोठा हिस्सा म्हणजे जवळपास पंचेचाळीस कोटी रुपये हे ट्रेनिंग, वर्कशॉप्स आणि क्षमता बांधणीवर खर्च केले जाणार आहेत. म्हणजे फक्त स्पर्धा नाही, तर स्पर्धेसाठी गावांना तयारसुद्धा केलं जाणार आहे.
तर ही फक्त एक स्पर्धा नाहीये, याच्या मागे एक मोठी कल्पना आहे, एक मोठी चळवळ उभी करण्याचा हा एक प्रयत्न आहे.
म्हणजे बघा, बक्षिसांच्या पलीकडे जाऊन लोकांना एकत्र आणणं, श्रमदानाला प्रोत्साहन देणं, वेगवेगळ्या सरकारी विभागांमध्ये समन्वय साधणं आणि या सगळ्या कामांचं एक डिजिटल रेकॉर्ड तयार करणं. उद्देश अगदी स्पष्ट आहे, गावांमध्ये विकासाची एक कायमस्वरूपी सवय लावणं, एक संस्कृती तयार करणं.
तर मग प्रश्न उरतो की हा जो स्पर्धेचा मार्ग आहे तो खरोखर ग्रामीण महाराष्ट्राला बदलू शकेल का? कागदावर तर ही योजना खूपच प्रभावी वाटते, स्पर्धेतून विकासाला चालना नक्कीच मिळेल यात शंका नाही. पण याचं खरं यश अवलंबून असेल ते लोकांच्या सहभागावर आणि प्रशासनाच्या इच्छाशक्तीवर. बघूया ही स्पर्धा गावांना खऱ्या अर्थाने समृद्धीकडे घेऊन जाते का?